वटसावित्रीची कथा. वट सावित्री पौर्णिमा ही विवाहित स्त्रियांच्या आयुष्यातील एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी वटवृक्षाची पूजा करतात. यामागे एक पौराणिक कथा आहे, जी सावित्री आणि सत्यवान यांच्या निस्सीम प्रेमाची आणि पतिव्रता धर्माची गाथा सांगते. वटसावित्री पौर्णिमेची कथा. फार प्राचीन काळी मद्र देशात अश्वपती नावाचा एक राजा होता. त्याला कोणतीही संतान नव्हती. संतान प्राप्तीसाठी त्याने अनेक वर्ष तपश्चर्या केली, यज्ञ केले. त्याच्या तपश्चर्यामुळे प्रसन्न होऊन देवीने त्याला कन्यारत्नाचा आशीर्वाद दिला. ही कन्या अत्यंत तेजस्वी आणि रूपवान होती, म्हणून तिचे नाव सावित्री असे ठेवले. सावित्री वयात आल्यावर तिच्या वडिलांना तिच्यासाठी योग्य वर मिळेना. तेव्हा त्यांनी सावित्रीला स्वतःच आपला वर निवडण्याची परवानगी दिली. सावित्रीने आपल्या रथातून फिरत असताना शाल्व देशाचा राजा धुमसेन यांचा पुत्र सत्यवान याला पाहिले. धुमसेन राजा अंध असल्यामुळे आणि शत्रूंनी त्याचे राज्य हिरावून घेतल्यामुळे तो आपली पत्नी आणि मुलासह जंगलात राहत होता. सत्यवान अत्यंत गुणवान, पराक्रमी आणि धर्माचरण करणारा होता. सावित्रीने सत्यवानाला आपला पती म्हणून निवडले. सावित्रीने सत्यवानाची निवड केल्यावर नारद मुनींना राजा अश्वपतीला सांगितले की सत्यवानाचे आयुष्य केवळ एक वर्षाचे आहे. एका वर्षाने तो मरणार आहे. हे ऐकून राजा अश्वपतीला आणि राणीला खूप दुःख झाले. त्यांनी सावित्रीला दुसऱ्या कोणाशी तरी लग्न करण्याचा सल्ला दिला, पण सावित्री आपल्या निर्णयावर ठाम राहिली. मी सत्यवानालाच माझा पती मानले आहे आणि मी कोणत्याही परिस्थितीत माझा निर्णय बदलणार नाही, असे तिने ठामपणे सांगितले. तिच्या निश्चयापुढे राजाला नमावे लागले आणि सत्यवान व सावित्री यांचा विवाह मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. सावित्री सत्यवानासोबत जंगलात साध्या वेशात राहू लागली. ती आपल्या सासऱ्यांची आणि पतीची मनापासून सेवा करू लागली. नारद मुनींनी सांगितलेल्या सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस जसजसा जवळ येऊ लागला, तसतशी सावित्री अधिकच विचलित होऊ लागली. तिने सत्यवानाच्या मृत्यूच्या तीन दिवस आधीपासून वटसावित्री व्रत सुरू केले. या व्रतामध्ये ती अन्न पाणी त्यागून उपवास करू लागली. नारद मुनींनी सांगितलेला सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस उजाडला. त्या दिवशी सत्यवान जंगलात लाकूड तोडण्यासाठी निघाला. सावित्रीने त्याला एकटे जाऊ नये अशी विनंती केली आणि ती त्याच्यासोबत जंगलात गेली. सत्यवान लाकडे तोडत असताना त्याला अचानक चक्कर आली आणि तो वडाच्या झाडाखाली बेशुद्ध झाला.
काही वेळाने यमराज सत्यवानाचे प्राण घेण्यासाठी तिथे आले. यमराजांनी सत्यवानाचे प्राण घेऊन ते दक्षिणेकडे निघाले. सावित्रीला हे समजले. तिने यमराजांना थांबवले आणि त्याच्या मागे चालू लागली. यमराजांनी तिला परत जाण्यास सांगितले, पण सावित्रीने परत जाण्यास नकार दिला. ती म्हणाली, जिथे माझे पती आहे तिथे माझे स्थान आहे. मी तुमच्यासोबत येईन. सावित्रीने यमराजांशी आपल्या पतिव्रता धर्माबद्दल, सत्कर्माबद्दल आणि जीवनातील नीतिमूल्यांबद्दल युक्तिवाद केला. तिच्या बोलण्यात ज्ञान, भक्ती आणि दृढ निश्चय होता. यमराज तिच्या निस्सीम भक्तीने आणि तिच्या बुद्धिमत्तेने प्रसन्न झाले. त्यांनी सावित्रीला सत्यवानाचे प्राण वगळून कोणताही वर मागण्यास सांगितले. सावित्रीने आपल्या अंध सासऱ्यांना दृष्टी परत मिळो, त्यांचे हरवलेले राज्य परत मिळो आणि त्यांना पुत्रप्राप्ती हो असे वर मागितले. यमराजांनी तिला सर्व वर दिले, पण सावित्रीने सत्यवानाच्या प्राणासाठी अजूनही विनवणी केली नाही. यमराज पुढे जाऊ लागले आणि सावित्री त्यांच्या मागे चालू लागली. अखेरीस यमराज पुन्हा थांबले आणि म्हणाले, हे सावित्री, तू अजूनही माझ्या मागे येत आहेस. आता तू अजून कोणताही वर मागू शकतेस, पण सत्यवानाचे प्राण परत मागू नकोस. तेव्हा सावित्री म्हणाली, महाराज, तुम्ही मला पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद दिला आहे, परंतु माझ्या पतीशिवाय मला पुत्र कसे प्राप्त होतील? माझ्या पती माझा पतीच नसेल तर तुमच्या वचनांचा काय अर्थ? सावित्रीच्या ह्या युक्तिवादाने यमराज निरुत्तर झाले. तिच्या पतिव्रता धर्मापुढे आणि तिच्या अथांग बुद्धिमत्तेपुढे यमराजांना नमावे लागले. त्यांनी सत्यवानाचे प्राण परत दिले. सत्यवान पुन्हा जिवंत झाला आणि सावित्री त्याला घेऊन आपल्या घरी परतली. तो दिवस ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेचा दिवस होता. सावित्रीने वडाच्या झाडाखाली हे व्रत केले आणि तिथेच तिला सत्यवानाचे प्राण परत मिळाले. म्हणूनच स्त्रिया ह्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतात. वटपौर्णिमेचे महत्त्व. तर ह्या कथेमुळे वटवृक्षाचे महत्त्व वाढले आहे. वटवृक्षाच्या खोडात भगवान विष्णू, मुळात ब्रह्मदेव आणि फांद्यांमध्ये shiv वास करतात अशी मान्यता आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रिया वडाच्या झाडाला सूत गुंडाळून, पाणी घालून, हळदी कुंकू वाहून पूजा करतात. या दिवशी पती पत्नीच्या नात्यात प्रेम आणि समर्पण वाढावे, पतीला दीर्घायुष्य लाभावे आणि संसार सुखी व समृद्धीचा व्हावा अशी प्रार्थना केली जाते. ही कथा स्त्रियांना पतिव्रता धर्म आणि निस्सीम भक्तीची शिकवण देते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.